आणि यानंतर बातमी आहे तुरी संदर्भातली. तुरीनं अक्षरशः सरकारच्या नाकामध्ये दम आणलेला आहे, परंतु स इतक्या मोठ्या प्रमाणात, इतक्या विक्रमी प्रमाणामध्ये तुरीचं उत्पादन होऊन सुद्धा शेतकऱ्यांवरती नेमकी ही वेळ का आलेली आहे? शेतकऱ्यांना साधा हमीभाव सुद्धा हातामध्ये का पडत नाही? अगदी कवडीमोल भावानं शेतकऱ्यांना आपली तूर व्यापाऱ्यांच्या हातामध्ये का द्यावी लागते? ही सगळी वेळ शेतकऱ्यांवरती नेमकी कुणी आणली, का आणली? आणि जेव्हा हे सगळं घडत होतं तेव्हा नाफेड, कृषी उत्पन्न बाजार समित्या हे सगळेजण काय करत होते? या संदर्भातला ग्राउंड रिपोर्ट, या संदर्भातला इन्व्हेस्टिगेशन थेट विदर्भातनं माझाचा स्पेशल रिपोर्ट.
सरकारनं तूर खरेदी सुरू केली शेतकऱ्यांना तुरीचे भाव मिळावे म्हणून, मात्र महाराष्ट्रात यात एक मोठा घोटाळा समोर येतोय. सध्या आम्ही जालन्यामध्ये आहोत कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आणि तुम्ही ही जी तूर बघता, हे जे पोते आहेत यात जी तूर आहे जवळपास नऊशे पन्नास क्विंटल तूर आहे आणि सरकारी जर भाव बघितलायचा तर तो होतो पंचेचाळीस ते पन्नास लाख रुपये आणि या तुरीचा कोणीही मालक नाही. सरकारच्या हे लक्षात आलं होतं की अनेक व्यापारी शेतकऱ्यांच्या नावावर तूर विकतात, शेतकऱ्यांकडून कमी भावाने घ्यायची आणि ती सरकारी भावाने सरकारलाच विकायची. हे जेव्हा सरकारच्या लक्षात आलं त्यानंतर सरकारने इशाराही दिला होता की व्यापाऱ्यांवर कारवाई करण्यात येईल आणि त्यानंतरच जालन्यातलं हे प्रकरण उघडकीस आलंय, जिथे जवळपास नऊशे पन्नास क्विंटल तुरीचा कोणीही मालक नाही.
जालना कृषी उत्पन्न बाजार समितीतल्या पन्नास लाखाच्या तुरीला कुणीही मालक नाहीये. आता ही तूर एखाद्या शेतकऱ्याची असती तर त्याने अशी वाऱ्यावर सोडली असती का? हे शक्यच नाही. म्हणूनच ही पोती तूर खरेदी घोटाळ्याचा जिवंत पुरावा आहे. शेतकऱ्यांच्या नावावर तूर विकून व्यापाऱ्यांनी आपलं उखळ पांढरं करून घेतलंय. पण हे लक्षात यायला सरकारला थोडा उशीरच झाला.
राहिलेली जी तूर आहे शेडमध्ये याचा अंदाजे वजन आहे चौदाशे चौऱ्याहत्तर कट्टे, जवळपास नऊशे बेचाळीस क्विंटल.
हम्म. हम्म. हम्म.
हा माल आता सरकारच्या ताब्यात म्हणजे सरकारच्या प्रतिनिधीच्या उपस्थितीमध्ये, तहसीलदारच्या उपस्थितीमध्ये पंचनामा करून आपण शेडमध्ये सुरक्षित ठेवलेला आहे.
हम्म.
आता ही राहिलेली जी बिना नोंदीची तूर आहे, ज्याचा कोणी मालक किंवा कोणी शेतकरी म्हणा किंवा जो कोणी असेल तो तो समोर आलं नसल्या कारणानं आता याची काय करायचं हे जिल्हा प्रशासन ठरवेल आणि जिल्हा प्रशासनाचे जे काय आदेश निघतील किंवा सरकारचे काय नवीन आदेश निघतील त्याप्रमाणे बाजार समिती याच्यावर कारवाई करेल.
हम्म. हम्म.
सरकारनं तुरीला पाच हजार पन्नास रुपयाचा हमीभाव जाहीर केला, पण शेतकऱ्यांना किती पैसे मिळतायत तुम्हीच बघा.
हे यवतमाळ जिल्ह्यातलं नेरगाव. संतोष अडसूळ गेल्या अनेक वर्षांपासून शेती करतायत. सहा एकरात यंदा त्यांना पंधरा क्विंटल तुरीचं उत्पादन मिळालं. खरं तर पाच हजार पन्नास रुपयानं संतोषची तूर विकायला हवी होती, पण संतोषला ही तूर केवळ तीन हजार आठशे रुपयानं व्यापाऱ्याला विकावी लागली.
माझ्याकडे पंधरा क्विंटल तूर होती जवळपास आणि मला पैशाची अत्यंत आवश्यकता असल्यामुळे मला ते बाजार समितीमध्ये विकावं लागलं.
हम्म, हम्म. बाजार समिती म्हणजे कोणाला?
कृषी उत्पन्न बाजार समितीतल्या व्यापाऱ्यांना, म्हणजे नाफेडनं खरेदी केंद्र सुरू होतं, परंतु त्यांचा गोंधळ इतका होता की त्यांच्याजवळ टोकन नाही, त्यांच्याजवळ बारदाना नाही आणि त्यांनी पहिलेच दुसऱ्या लोकांच्या तुवर घे घेऊन ठेवल्यामुळं क शेतकऱ्यांची बाजार समितीत शेतकऱ्यांना काहीच व्यवस्था नाही.
हम्म, हम्म, हम्म,
आणि म्हणून शेवटी आता आपल्याला पैसेच द्यायचे आहे दुसऱ्याला, तर म्हणून मी अखेरचा इलाज म्हणून तेवढी पंधरा क्विंटल अडतीसशे पन्नास रुपयांनी विकली बघा.
हम्म.
तूर खरेदी केंद्रावर बारदाना नसल्याचं कारण देऊन शेतकऱ्यांना घरी पाठवून दिलं. पैशाची चणचण असल्यानं शेतकऱ्यांनी व्यापाऱ्यांना गाठलं आणि शेतकऱ्याकडून तीन हजार आठशे रुपयानं घेतलेली तूर व्यापाऱ्यांनी नाफेडला पाच हजार पन्नास रुपयानं विकली. पण हे झालं कसं, त्याचाही नमुना बघा. याच नेरच्या खरेदी केंद्रावर घोटाळ्याचा आरोप झाला, ज्याची चौकशीही झाली आणि अहवालात धक्कादायक बाबी उघड झाल्या. वीस मार्च दोन हजार सतरा पर्यंत व्यापाऱ्यांनीच बहुतेक तूर खरेदी केंद्रांवर विकून टाकली. काही व्यापाऱ्यांकडे शेतीच नाही, पण तरीही त्यांनी तुरीची विक्री केली. काही व्यापाऱ्यांकडे असलेली शेती आणि विकलेली तूर याचा ताळमेळच लागत नाहीये. त्यामुळे अशा सगळ्या घोटाळेबाजांवर कारवाईच्या सूचना देण्यात आल्या. खरं तर एका एकरात सहा ते सात क्विंटलचं तुरीचं उत्पन्न येतं, पण काही व्यापाऱ्यांच्या शेतात फक्त अर्धा एकरात तूर आहे, पण त्यांनी नाफेडला तब्बल एकोणतीस क्विंटल तूर विकली आहे. अशाच एका महान व्यापाऱ्याचं घर गाठून आम्ही मोडस ऑपरेंडी जाणून घेण्याचा प्रयत्न केला.
सुभाष भैया आएगा?
नहीं, बाहर गए वे,
कहाँ मिलेंगे?
बाहर गए वे अभी।
नंबर भी।
हाँ, नंबर देंगे.
क्यों आपको
हम अमरावती से आए थे, थोड़ा मुलाकात लेना था उनसे.
आधे एक घंटे से आएंगे?
नंबर नंबर एक
आधे एक घंटे में आएंगे?
आधे घंटे बाहर गए भाई, ऐसे कुछ बोल के नहीं जाते हो।
नंबर ले लो.
नंबर दे.
व्यापारी घरी नसल्याचं सांगितल्यावर आम्ही त्यांचा फोन नंबर मागितला, पण त्यांच्या कुटुंबानं व्यापाऱ्याचा फोन बंद असल्याचं सांगितलं. आणि सर्वात हास्यास्पद म्हणजे शेवटी ते फोनच वापरत नाहीत असाही दावा केला.
नंबर उनका नंबर लिखे हुआ भी नहीं है।
एक घंटे बाद आएंगे?
हाँ? एक डेढ़ घंटे बाद आ जाएंगे, पीने लगे।
एक घंटे बाद आते हैं हम लोग, वापस आएंगे हम लोग.
सरकारच्या चौकशी अहवालात आणखी एक अशाच व्यापाऱ्याचं नाव होतं, त्याचं नाव किशोर लुंकड. यांच्या शेतात तर तुरीची लागवडच केली नव्हती, पण बहादरानं तब्बल बत्तीस क्विंटल तूर विकली. कशी, तुम्हीच बघा.
वो जो मैटर है उतना कोई खास बड़ा मैटर नहीं है, ऐसा ना।
हाँ हाँ,
वो कैसा है, हम व्यापारी तो वहाँ कर ही रहे, ऐसे नहीं है, हमारी खरीद चालू है, लोकल खरीद चालू है और खेती भी है। ओरिजिनल मेरे पास कम से कम तीस से पैंतीस एकड़ खेती है। मैं मेन मेरे कैसा बत्तीस क्विंटल तुअर है सिर्फ मेरी, कितनी, ओनली फॉर बत्तीस क्विंटल
बत्तीस। लेकिन उसमें ये था कि आपकी ज़मीन नहीं है.
है, है पूरा सात बार वगैरह सब वो सब क्या किया, ये इसके लिए मैं पटवारी के पास गया था कि भाई साहब मेरे पास ज़मीन नहीं है, तो वो जो ऑनलाइन बनता है, ऑनलाइन जो सात बारह बनता है, उसमें ज़मीन नहीं दिखती थी।
हाँ हाँ. हम्म
ऑनलाईन सातबाऱ्यावर जरी तूर लागवड दिसत नसली तरी आता लेखी सातबाऱ्यावर तुरीच्या लागवडीचा उल्लेख आहे. आपल्या व्यवस्थेचा हा सगळ्यात मोठा जोक आहे.
ज्यावेळेला आम्ही पहिल्यांदा नाफेडच्या खरेदी सेंटरवर गेलो तर तिथं आम्हाला असं आढळून आलं, शेतकऱ्यांना डावलून राजरोसपणे व्यापाऱ्याचा माल घेतला जात होता.
हम्म
शेवटी चौकशी अहवाल आला. त्या चौकशी अहवालामध्ये व्यापारी दोषी आढळून आले आहे.
हम्म
त्या दोषी असे आढळून आले आहे की त्यांनी कोण्या व्यापाऱ्याकडे शेत नाही आहे, कोणी मक्त्याची जमीन दाखवली आणि ते आजच्या तारखेत दाखवली आहे मक्त्याची जमीन, रेकॉर्डले प्रूफ नाही आहे आणि शेतकऱ्याच्या मालावर डल्ला मारला सरळ सरळ. आणि शेतकऱ्यांना यापासून म्हणजे खरेदी सेंटर शेतकऱ्यांसाठी असताना या व्यापाऱ्यांनी विकणं आणि नफा कमवणं हे म्हणजे एक प्रकारचा गुन्हाच आहे ना.
अहो, हे झालं व्यापाऱ्यांचं, पण मंडळी बॅटरीचं दुकान चालवणाऱ्यानंही तब्बल सत्तावन्न क्विंटल तूर विकली आहे. नाव आहे बिस्मिल्ला, पण या महाशयांनी तूर कुठं लावली हा प्रश्नच आहे, कारण बिस्मिल्लांकडे इंचभरही शेती नाहीये.
हा जो बिस्मिल्ला खान जो आहे यांना म्हणजे याच्या अगोदरही एकसष्ट कट्टे म्हणजे आपले एकसष्ट क्विंटल तूर विकलेली आहे.
हम्म
त्याच्याजवळ शेतच नाही आहे आणि त्याच्या शेत नसल्यामुळे एवढी दोन दोन वेळा तो पहिले वीस तीनला तूर विकतो, पुन्हा तीस तूर तो अकरा चारला विकतो.
हम्म
त्याच्या एक मामूली त्याचा नांदुरा इथं एक बॅटरीचं दुकान आहे, एक मेकॅनिकल म्हणून आहे तो,
हम्म हम्म.
त्याच्यावर जे मग या लोकांनी काय केलं, त्याच्यावर स्वतःहून त्याला तिथं आणून त्याच्या नावावर हे सर्व नोंदलं गेलं आणि जे ओरिजिनल ज्यांनी काम केलं ते बाजूलाच राहिले.
आता इतकं सगळं झाल्यावर बिस्मिल्लाचं दुकान तर शोधावंच लागणार होतं, पण दुकानात बिस्मिल्लाचा मुलगा होता आणि त्यानं बिस्मिल्ला मुंबईला गेल्याचं सांगितलं.
कौन है? बिस्मिल्ला जी के है ना?
हम्म?
बिस्मिल्ला खान के है ना? तो हाँ। कहाँ है वो?
जाए बाहर का मुंबई.
हाँ, मुंबई गए. तुम कौन हो उनके?
हम्म?
आप कौन हो?
किसके लड़के हैं?
खेती वगैरह है आपके यहाँ पे?
नहीं मालूम है.
घर पे खेती है नहीं पता?
आता बिस्मिल्लाकडे तूर कुठून आली हे वेगळं सांगण्याची गरज नाहीये. व्यापारी आणि अधिकाऱ्यांच्या हातमिळवणीचा हा एक उत्कृष्ट नमुना आहे.
असे सातबारे आमच्याकडे आहेत की बा ते जे सुधाकर मधुकर साहेब आहेत खरकुंडीचे, त्यांच्या नावावर शेती आहे फक्त तेहतीस गुंठे आणि त्या तेहतीस गुंठेमध्ये त्यांनी पहिले अठ्ठेचाळीस क्विंटल विकली.
हम्म. हम्म, हम्म.
अठ्ठेचाळीस क्विंटल विकल्यानंतर परत त्याच्यावर वीस क्विंटल विकली, म्हणजे ते दोन्ही जर मिळून केलं तर ते अडुसष्ट क्विंटल होते.
हम्म. हम्म.
म्हणजे तेहतीस गुंठ्यात जर अडुसष्ट क्विंटल पीक होते, हे विक्रमी पीक झालं.
म्हणजे म्हणजे अर्धा एकरात.
म्हणजे अर्ध्या एकरामध्ये, म्हणजे अर्धा अर्ध्या एकरामध्ये जास्तीत जास्त सहा ते सात क्विंटल मिनिमम.
तसं या एका एकरात किती होतं?
असे जवळजवळ वीस ते पंचवीस शेतकरी आहेत की बा त्यांच्या नावानं कमी सातबारे असून त्यांनी याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये तूर विकली.
तो हम्म, हम्म. हम्म.
तूर खरेदी घोटाळा झाल्याचं सरकारला मान्य आहे, पण रिपोर्ट येईपर्यंत काहीही बोलणं घाईचं ठरेल असं म्हणून सहकार मंत्र्यांनी वेळ मारून नेली आहे.
तूर खरेदी करत असताना शेतकऱ्यांचीच तूर खरेदी व्हावी हे सक्त आदेश दिलेले आहेत. सातबारे तपासा, सातबाऱ्याप्रमाणे पेरा पहा, पेऱ्याप्रमाणे त्याचं सरासरी उत्पन्न पहा आणि तेवढीच तूर आली पाहिजे. वेगळ्या मार्गाने तूर व्यापाऱ्यांनी खरेदी क व्यापाऱ्यांची तूर खरेदी करू नये याच्यावरती कटाक्षाने नजर ठेवण्याचा सर्व जिल्हाधिकारी
व्यापारी आणि शेतकरी व्यापारी आणि शेतकरी म्हणजे व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांमध्ये घुसखोरी केली वगैरे असं काय आढळले, असे किती प्रकरण आढळले?
नाही, आता चौकशी करायला सुरू आहे. काही ठिकाणी तसं निदर्शनाला आलेलं आहे, परंतु जोपर्यंत आपल्याकडे रिपोर्ट येत नाही, अहवाल येत नाही, तोपर्यंत त्याच्यावर बोलणं उचित राहणार.
ही तूर घोटाळ्यातली काही प्रकरणं आहेत जी समोर आलेली आहेत. खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मान्य केलं होतं की तूर खरेदीत खूप मोठा घोटाळा झालेला आहे आणि असं मानलं जात आहे की हा घोटाळा चारशे कोटींपेक्षाही जास्त रकमेचा आहे. त्यामुळे अशी मागणी होते की ज्यांनी ज्यांनी हे घोटाळे केले त्या घोटाळेबाजांवर कारवाई नक्की झाली पाहिजे. कॅमेरामॅन योगेंद्र गुप्तासह उमेश कुमावत, ABP MAJHA.
त्या सगळ्या परिस्थितीमध्ये व्यापारी मालेमाल होतात, शेतकऱ्यांच्या हातात मात्र टरफलच राहतात आणि सरकारचाही फोलपणा उजेडात येतोय, हेच पाहायला मिळतं.